मिरजेत तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत बिसूर हायस्कूल बिसूरची विजयी घोडदौड. सांगली प्रतिनिधी मोहम्मद अत्तार. सोमवार दिनांक पंधरा रोजी बेडग या ठिकाणी तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत बिसूर हायस्कूलची कुमारी विदिशा प्रशांत भगत हिने प्रथम क्रमांक मिळवला. तिची निवड जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी झाली आहे. तर कुमार वेदांत शिवप्रसाद बसवाडे या खेळाडूचे द्वितीय क्रमांक मिळवला व कुमार तेजस सुरेश पाटील याने तृतीय क्रमांक मिळवला. त्याबद्दल बालविकास केंद्र व बिसूर हायस्कूलतर्फे विजयी सर्व खेळाडूंचे अभिनंदन करण्यात आले. नवभारत शिक्षण मंडळ सांगलीचे संचालक माननीय श्री गौतम पाटील भाऊ, पूर्णवेळ उपसंचालक माननीय श्री बी आर थोरात सर, उपसंचालक श्री डी एस माने सर, शाळेचे मुख्याध्यापक श्री विनायक खोत सर, शालेय समिती अध्यक्ष श्री टी डी पाटील सर, क्रीडा शिक्षक श्री रुपेश पाटील सर, श्री व्यंकट भगत, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे मार्गदर्शन लाभले.